बोले बसून.
आप रो मत.
रो मत.
ये रोने का नहीं सर, एक एक इंसान पे हजार लोग भारी पड़ गए ना सर, बहुत गलत हो जाएगा सर. वो भी पी के मालूम रहा तो भी छोड़ दिया सर उन्होंने. हाँ, हम हुबली से आए सर इधर.
हम कर्नाटक से सर, हुबली से.
मैंने तो तीन चार लोगों को ये कर लिया, बाकी सब मेरे ऊपर आ गए सर.
ग्यारह ग्यारह लाख का.
टोटल ग्यारह से पंद्रह लाख का माल गया सर. टोटल ग्यारह, हम तीन चार से पकड़.
ऐन पर्यटन हंगामामध्ये परप्रांतीयांमुळं goa होरपळू लागलाय असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. असाच प्रकार रविवारी पिलार इथल्या फादर अग्नेल हायस्कूलच्या मैदानावर घडला. या ठिकाणी झारखंडच्या संपूर्ण आदिवासी सांस्कृतिक फाउंडेशननं भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. याच सांस्कृतिक कार्यक्रमात संतापलेल्या हजारो प्रेक्षकांनी दगड आणि खुर्च्यांसह मिळेल त्या वस्तू उचलून जबरदस्त हिंसाचार सुरू केला. या प्रेक्षकांनी रंगमंचासकट तिथली ध्वनी यंत्रणा, प्रकाश यंत्रणा आणि इतर सामानांची देखील तोडफोड केली. हे प्रकार करणाऱ्यांमध्ये मद्यपान केलेले अनेक तरुण होते अशी प्राथमिक माहिती मिळताच पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. त्यांनी लाठीचार्ज करून जमावाला पांगवलं. शिवाय काही संशयितांना लगेच ताब्यात घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. झारखंडच्या या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी प्रेक्षकांकडून तीनशे ते साडेतीनशे रुपये इतका तिकीट दर आकारण्यात आला होता. इतकं महागडं तिकीट काढून प्रेक्षक आसनावर बसले होते, पण कार्यक्रम लवकर सुरू झाला नाही. त्यामुळं हजारोंच्या संख्येनं जमलेल्या या झारखंडच्या रसिकांचा संयम सुटला आणि ते हिंसक बनले.
आप रो मत.
रो मत.
ये रोने का नहीं सर, एक एक इंसान पे हजार लोग भारी पड़ गए ना सर, बहुत गलत हो जाएगा सर. वो भी पी के मालूम रहा तो भी छोड़ दिया सर उन्होंने. हाँ, हम हुबली से आए सर इधर.
हम कर्नाटक से सर, हुबली से.
मैंने तो तीन चार लोगों को ये कर लिया, बाकी सब मेरे ऊपर आ गए सर.
तुमको भी मारा?
पैसा दो पैसा दो करके बोल के आ गए.
आपको पैसा देने
हाँ, मेरे को पैसा दे करके बोल रहे. सुबह सात बजे से साउंड है, अभी police मिडल में फोर ओ क्लॉक है, हमारे पास परमिशन भी है सिक्स ओ क्लॉक तक करके.
police के ऊपर भी अटैक करे सर.
नहीं नहीं, बाद में.
परमिशन भी है सर, police की कोई भी गलती नहीं.
हाँ हाँ,
पब्लिक जस्ट आके थोड़ा बंद करा दिए, पब्लिक पूरा रैश होके पूरा नुकसान हो गया सर.
वो लोगों ने पब्लिक नहीं फोड़ा?
ते टायमार फोर्स पावलेले मरे, कांयच जावना जालें.
हाँ, पूरा पब्लिक नहीं फोड़ा है सर, सब पी के फोड़ा है.
फोर्स एक तीस जाण फोर्स, ते police खंय रावला वचोन, थंय वचोन रावला.
भाई फोड.
इवन बाउन्सर सुद्दां हांगा येवंक रावना. एक बाउन्सर कितले कितें करतलो, कांय जावचें ना.
पण हे सगळे तुमचेर अटॅक केले लोकांनी?
सगळे आमचे आमचे हांव
सगळे टायट आशिल्ले.
हाँ,
टायट आले. हांव म्हाजे वस्तू वाचयता, म्हाजेर अटॅक केले पळय. हांवें ताका मारलो, कोदरांनी मारलो. हांव एकटो आसा, ते धा जाणां येयले. एकटो कितलो सांबाळटलो? police police थंय उबे आसा, आपल्याक मारीत म्हणून.
कसलो इव्हेंट इव्हेंट कसलो?
कसलो इव्हेंट?
इव्हेंट तेंचो झारखंडाचो इव्हेंट तो
नाव कितें नाव?
सिंगिंगाचे
सिंगिंगाचो.
सिंगींग. Okay okay.
जे आतां स्पीकर बी तुमचे फोडल्या पळय.
टोटल ग्यारह से पंद्रह लाख का माल गया सर.
ते आमचे ए टू झेड कांयच ना.
टोटल ग्यारह एम्पलीफायर से पकड़ के पूरा देखो सर, पूरा पूरा चला गया सर.
तूं पळय.
धक्कादायक बाब म्हणजे संतप्त जमावानं बाजूलाच असलेल्या शाळेवर देखील दगडफेक केली. कार्यक्रमाचे व्यवस्थापन आणि सुरक्षिततेमधील मोठ्या चुकांमुळे हा हिंसाचार घडल्याचा प्राथमिक कयास असून आयोजकांवर कडक कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जाते.
ये सब लोग कहाँ से?
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.